Good morning. आज आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि सकाळची जी कामं असतात ती थोडी संपली, म्हणजे ब्रेक म्हणतो ना तसं. तर जे किचन वेस्ट होतं ते मी घेऊन आलेले टेरेसवर, कारण किचन वेस्टपासूनच माझं इतकं हे छान कलरफुल गार्डन आणि नेहमी हिरवंगार गार्डन असतं. तर तेच मी तुम्हाला दाखवते की दररोजच्या दररोजसुद्धा किचन वेस्ट किती सहजरित्या आपण उपयोग करून घेऊ शकतो, अगदी डायरेक्ट म्हणू शकता तुम्ही. तर तेच किचन वेस्ट मी दररोजच आणते, पण म्हटलं आज थोडा वेळ होता तर तुमच्याबरोबर शेअर करावा. तर असे मोठे पॉट अगदी छोटे असतील तरी पण चालतील, पण मोठ्यामध्ये जरा सरळ होतं म्हणून. तर इथं थोडंसं जे होल आहेत ते थोडे झाकून घ्यायचे, नंतर थोडीशी माती टाकायची. मातीबरोबर काही प्लास्टिक वगैरे आलं असेल तर त्याला अवॉइड करायचं. आणि माती सुरुवातीला थोडी का टाकायची, तर जे आपण पालापाचोळा टाकणार आहोत त्याचा जो रस आहे तो हा एक कवर करतो. आता हे आहे किचन वेस्ट. किचन वेस्टला डायरेक्ट उपयोग करते बघा मी. तर दररोजची जी एकही काडी आहे ना त्याचा आपण पुरेपूर फायदा घेऊ शकतो, एकही काडी आपली बाहेर जात नाही. आणि किचन वेस्ट बनवण्यासाठी म्हणून जो वेळ आहे तो पण वाचतो. जर तुमच्याकडं आता किचन वेस्टपासून कुठं बाबा खत बनवायचं, किती वेळ लागतो, वास येतो वगैरे वगैरे, तर हे याच्यापासून पूर्ण टाळू शकता. आता हे इतकं भरलं आहे जवळजवळ अर्ध. आता हे अर्ध नाही राहणार, कारण हे ना दुसऱ्या दिवशी बघेपर्यंतच खाली दबलेलं असतं. असं करायचं, एवढं ठेवलं की आता ह्याच्यात मिनिमम 3 दिवसाचं बसेल, का तर हे आता दबलं जाईल असं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी टाकणार, परत ही त्यातली थोडीशी माती टाकणार आणि मग आपल्याला आवडीची जी रोपं असतील ती लावू शकता. आता समजा हे इतके सुंदर हे सुपारीची झाडं आलेली आहेत, तर आपण ह्याला लावू शकतो. आता मी तुम्हाला लावूनच दाखवते, कारण आता 2 दिवस वाट नाही बघायची आपल्याला. आता व्हिडिओ करते म्हटल्यावर म्हटलं करूनच दाखवावं. झालं असं. याच्यावर जर माती टाकायची आणि येणाऱ्या दिवसात काय होईल माहिती का, त्याला ऑटोमॅटिक खत मिळत राहील हो. दुसरं काही करायची किंवा दुसरं खत घालायची गरजच नाही लागणार, कारण जे खत आहे ना ते स्लोली स्लोली त्याला आवश्यकतेनुसार ते घेत राहील. असं झालं तर थोडंसं पाणी टाकते आणि मस्तपैकी माझ्या येणाऱ्या दिवसात ना हे इतकं फुलांनी भरून जाईल. आणि हे मी तयार केलं होतं बियांपासून. आणखीन एक तुम्हाला गंमत दाखवायची बघा, जेव्हा जेव्हा मी गुलाबाच्या काड्या काढून फेकते तेव्हा असं ती लावलेली असते, कुठेही रँडमली लावून टाकते मी, आल्या आल्या नाही आल्या पण जास्तीत जास्त येतातच. तर ही बघा वेली गुलाब आहे हा, तर इतका सुंदर असा वेली गुलाब आलेला आहे. हा बॉक्स तयार केलेला तुम्ही पाहिला असेल, तर याच बॉक्समध्ये लावून टाकूया त्याला. आणखीन एक म्हणजे हे तर सुपारीचं, इथं तिथं मी खूप असे सुपारीच्या रोपं लावलेली जी की आता खराब व्हायला लागलेली आहेत. तर काय करायचं, हे जे खराब झालेलं याला टाकून नाही द्यायचं. याला टाकून न देता हे आता तुम्हाला जर जास्त कष्ट नको असतील किंवा जास्त वेळ नसेल तर हाच पॉट बरं का, मी तर म्हणते हाच पॉट काय करायचा, याच्या ज्या सिलेक्टेड बिया आहेत म्हणजे ज्या प्रॉपर तयार झालेल्या आहेत यांना तुम्ही असं ठेवा. काही जास्त कष्ट नाही आहेत बघा, किती गार्डनिंग सोपं काम आहे, किती छान, किती आनंद देणारं गार्डनिंग आहे हे. याच्या भोवती असं ठेवायचं, ठीक आहे. आणि ठेवून याच्यावर ही थोडी माती टाकू. तर या पॉटमध्ये ऑटोमॅटिक किती कामं व्हायला लागली तर आता तुमच्या लक्षात आलं. एक तर आपलं किचन वेस्ट उपयोगाला आलं, दुसरं म्हणजे ह्याला या रोपाला ऑटोमॅटिक खत मिळायला लागलं. त्याच्यासाठी वेगळा पॉट आपण जागा आपण वापरली नाही आहे. त्याचबरोबर हे इथं वाढत असेल तर याची सावली आणि याचा जो थंडावा आहे ते या बियांना कायम मिळत राहील. हे जसं जसं मोठं होईल येणाऱ्या दिवसात हे याच्यापासून जे पिल्लं तयार होतील, जी रोपं तयार होतील त्याला आपण दुसरीकडं वापरू शकतो. म्हणजे एका पॉटचा आपण 3 प्रकारे उपयोग, 3 काय 3 ते 5 प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो. तर चला अशाच ज्या माझ्याबरोबर अनुभव असतो तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. येणाऱ्या दिवसात परत भेटूया. Bye bye.